की काल ज्या पद्धतीने सातबारा त्याचे फेरफार दाखवून दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न झाला आहे, मुळात कर्ज कोणी घेतलंय, किती घेतलंय, कुठल्या कारणासाठी घेतलंय, त्याच्यासाठी अधिक काय काय तारण व्यवस्था आहे, बँकेचं धोरण काय आहे, याची पहिली माहिती घेणं आवश्यक होतं. ती कुठल्याही पद्धतीची माहिती न घेता सातबारा दाखवून आपण दरोडा पडलाय अशा प्रकारची बोंब मारत जाणं हे निश्चितपणे चुकीचं आहे. कारण आम्ही जे काही कर्ज दिलेलं आहे ते मशीन खरेदीसाठी एका ड्रेजिंग कंपनीला दिलेलं आहे, जिल्ह्यातल्या ड्रेजिंग कंपनीला दिलेलं आहे. आणि हे देत असताना ज्या मशीन येणार आहेत त्यांचीच किंमत मुळात चाळीस कोटी आहे आणि त्या मशीन ह्या आमच्याकडे तारण म्हणून असणार आहेत. परंतु तरीसुद्धा हा व्यवसाय आमच्यासाठी, आमच्या बँकेसाठी कर्ज पुरवठ्यासाठी नवीन असल्यामुळे आम्ही कर्जदाराला विनंती केली की आम्हाला अधिकचं तारण मालमत्ता त्या ठिकाणी द्यावी आणि त्याच्यामध्ये त्यांनी अधिकची तारण व्यवस्था ही बत्तीस कोटी रुपयाची आम्हाला दिली आहे, ज्याच्यामध्ये ज्या सातबाऱ्याचा त्यांनी उल्लेख केला आहे त्याच्या त्याच्यासाठी आपण सत्तावीस कोटी रुपये आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक जमीन जमीन की ज्याची किंमत साधारणतः पाच कोटी रुपये आहे, अशी बत्तीस कोटीची ॲडिशनल तारण व्यवस्था ही बँकेने घेतलेली आहे. ही बँकेच्या सुरक्षिततेसाठी ही आम्ही घेतलेली आहे. याच्यामध्ये कर्जापोटी किंवा त्या जमिनीसाठी कर्ज दिलं अशा प्रकारचा कुठलाही विषय नाही. ही मशीनसाठी दिलेलं कर्ज आहे की ज्याच्या ब-, ज्या मशीनचा व्यवसायाचा ॲग्रीमेंट हा दोन वेगवेगळ्या स्टेट गव्हर्नमेंट बरोबर झालेला आहे, ज्याची गव्हर्नमेंटकडनं येणारी रक्कम ही आमच्या बँकेच्या थेट खात्यामध्ये येईल याची ॲग्रीमेंटमध्ये आम्ही खातरजमा करून घेतलेली आहे आणि त्याच्यानुसार सुरक्षित कर्ज पुरवठा केलेला आहे. आणि जर जिल्ह्यातला कोणी व्यावसायिक अशा प्रकारचा व्यवसाय करणार असेल आणि त्याची परतफेड सुरक्षितरित्या जर होणार असेल तर कर्ज पुरवठा करण्याबद्दल कुठलीही अडचण नाही, कारण शेवटी जिल्ह्यामध्ये असे व्यवसाय झाले पाहिजेत, उभे राहिले पाहिजेत. त्यामुळे कुठेतरी फक्त अंदाजावर भुई थोपटत जाण्यापेक्षा व्यवस्थितरित्या जर माहिती आमच्याकडनं घेतली असती तर अधिकची माहिती सुद्धा आम्ही त्यांना दिली असती.